पदवीधर मतदारसंघात आपण आता सध्या नेतृत्व करणार आहात, तर काय समस्या सोडवणार किंवा काय व्यूहरचना आहे आपली?
आज या मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचा पदवीधरांचे प्रश्न, बेरोजगार पदवीधर असतील, कंत्राटी कर्मचारी असतील, शासकीय कर्मचारी, शिक्षक, प्राध्यापक अशा अनेकांचे प्रश्न आहेत. हे प्रश्न कोणी घेतला नाही ना, प्रश्नाचा जाहीरनाम्यासुद्धा दुसऱ्या उमेदवारांचा उल्लेख नाही. मग हे घेणार कधी? आणि आज 50 वर्ष झालं, आज अनेक दिवस झालं, मराठवाडा पदवीधर मतदारसंघाच्या आमदारानं निष्क्रिय कारकीर्द म्हणून एक या आमदाराची कारकीर्द ठरली. एकाही प्रश्नाला हात घातला नाही. मी करणार काय? म्हणजे मी एक युवकांचा, सर्वसामान्यांचा प्रतिनिधी आहे. मराठवाड्यातील पदवीधरांसाठी एक पदवीधर महामंडळ स्थापन करण्यासाठी शासनाला धारेवर धरणार, ते करायला भाग पाडणार, त्यानंतर त्याच्यावर निधीची तरतूद करायला भाग पाडणार, पदवीधरांची शासनाकडे नोंद नाही त्याची नोंद करायला भाग पाडणार. एकतर पदवीधरांना शासकीय नोकर भरती नाही, दुसरीकडं नोकर भरती निघाली तर 200 जागा आणि 5 लाख विद्यार्थी, त्या बेरोजगारांसाठी उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी शासनानं निधी दिला पाहिजे, शासनानं बिनव्याजी कर्ज दिला पाहिजे, 5 लाख ते 50 लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज आणि 40% त्याला अनुदान दिलं पाहिजे. गावागावात बेरोजगार सोसायटी स्थापन झाली पाहिजे, प्रत्येक शहरातल्या वार्डामध्ये बेरोजगार सोसायटी स्थापन झाली पाहिजे. कौशल्य विकास विभागाच्या योजना पदवीधरांना दिले पाहिजेत. हे पदवीधर कर्मचाऱ्यांचे असे अनेक प्रश्न आहेत. माझं तर म्हणणं आहे की पदवीधरांसाठी पदवीधर महामंडळसुद्धा अपुरं पडेल. अनेक छोट्या छोट्या विभागांसाठी शासनानं मंत्रालय स्थापन केले, त्याप्रमाणे शासनानं मंत्रालय स्थापन करावं आणि पदवीधरांचे प्रश्न सोडवावेत. यासाठी मी लढा देणार आहे. मी रस्त्यावर उतरणारा माणूस आहे, मी चळवळीतला व्यक्ती. मी अनेक वेळा रस्त्यावर उतरून नागपूर, मुंबई जाम केलेली अनेक प्रश्नांसाठी, पदवीधरांच्या प्रश्नासाठी सुद्धा सभागृहामध्ये मी आवाज उठवणार आहे. शासनानं जर नाही ऐकलं, शासन जर म्हणणं ऐकत नसेल तर मी रस्त्यावर महाराष्ट्रातील लाखो कोटी पदवीधरांना घेऊन रस्त्यावर उतरून हा प्रश्न सोडवायला शासनाला भाग पाडणार आहे.
सर, आपल्याकडे आता आपल्यासमोर महाविकास आघाडी आहे, भाजप सरकार आहे किंवा अनेक अनेक उमेदवार आहेत, तरी पण आपण अपक्षाचा विचार करून मैदानात उतरलेले आहोत. तर आता भाजप जे सत्तेत आहे, केंद्रात आहे पण राज्यात नाही, महाविकास आघाडी राज्यात आहे पण केंद्रात नाही, अशा सगळ्या परिस्थितीच्या समोर आपलं कसं सामना असणार आहे किंवा आपलं काय म्हणजे कसं ध्येयधोरण असणार आहे?
ह्या लोकांसोबत खऱ्या अर्थानं माझा सामनाच नाही. का सामना नाही? कारण की आज पदवीधरांनी, पदवीधर कर्मचाऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतली, त्यांना कुठल्याही प्रकारची पसंती नाही. मराठवाडाभर मी आत्तापर्यंत जवळपास 60 तालुक्यामध्ये फिरलोय, प्रत्येक ठिकाणी मला पसंती आहे. का पसंती? कारण लोक ह्यांच्यावर चिडलेत, लोकांमध्ये असंतोष आहे. एक निष्क्रिय आमदार आहे, दुसरा घोटाळेबाज आहे आणि ह्या लोकांना सामान्य पदवीधराचं, जमिनीवरल्या पदवीधराचं, सर्वसामान्य कर्मचाऱ्याचं काही देणं घेणं नाही. पदवीधरांचे बेरोजगाराचे प्रतिनिधी नाहीत. ह्यांच्यासोबत माझा सामना असण्याचा प्रश्नच नाही, कारण की ह्यांना लोकांची पसंतीच नाही. ह्यांच्यासोबत माझी टक्कर असण्याचा प्रश्न आहे, कारण की मी एक जमिनीवरला माणूस आहे आणि पदवीधरामधला आहे, एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं पदवीधरांनी माझी निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे ह्या मला वाटत नाही की मराठवाडाभर फिरत असताना ह्या दोन उमेदवारांचा कुठेतरी मला आव्हान आहे. पण माझं आव्हान एवढं तगडं निर्माण होईल असं त्यांना वाटलं नव्हतं, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू मात्र सरकलेली आहे.
म्हणजे आपलं मत आहे की त्यांचं आव्हान नसताना तुमचं आव्हान त्यांना आहे. आता
माझंच आव्हान त्यांना आहे.
कोणत्या पक्षाला धोका होऊ शकतो तुमच्यामुळे जास्त?
धोका होण्याचा प्रश्नच नाही, मी विजयी होणार आहे, धोक्याचा प्रश्नच नाही. मी ह्या मराठवाडा पदवीधर मतदारसंघामध्ये कुठल्या पक्षाला धोका देण्यास, पक्षाच्या उमेदवाराला धोका देण्यासाठी किंवा पक्षाचे कुठल्या मतं घेण्यासाठी मी उभा नाही. मी ह्या निवडणुकीमध्ये विजयी होण्यासाठी उभा आहे आणि ह्या मराठवाड्यातली जे पदवीधरांचे, पदवीधर कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत ते सोडविण्यासाठी उभा आहे.
आपल्या आत्मविश्वासना जर आपण निवडून आलात, आपला आत्मविश्वास असा खूप दिसतोय, असं जर निवडून आलात आपण तर कुठल्या पक्षाचा आधार घेणार की स्वतः असंच अपक्ष म्हणून थांबणार आहेत?
अपक्षच राहणार, कारण की ही निवडणूक
नाही, आतापर्यंतचा इतिहास आहे, आपल्या राजकारणामधला इतिहास आहे साहेब आपल्याला.
नाही, मी अपक्षच राहणार आहे. अपक्ष राहण्याचं कारण आहे, ही मराठवाडा पदवीधर असेल किंवा कुठलीही पदवीधर आणि शिक्षकांची निवडणूक असेल, ही चिन्हावर होत नाही. त्याचं जाणीवपूर्वक का चिन्हावर होत नाही, कारण की ह्या निवडणुकीमधला जो उमेदवार आहे तो निपक्षपाती कुठल्याच पक्षाचा नसून अपक्ष असला पाहिजे. कारण की त्या त्याच्यावर, त्या उमेदवारावर, आमदारावर त्याचं त्या पक्षाचं प्रेशर नसलं पाहिजे. नसता एखादी सत्ता असली की तो आमदार गप्प बसतो, सत्ता गेली की बोंबलतो. आपल्या इथलं तर सत्ता असली नसलं तरी हो इथला आमदार बोललेला नाही. सत्ता असल्यानंतर किंवा एखाद्या पक्षाचं जर कवचकुंडल घेऊन आपण तिथं बसलाव तर त्या पक्षाचं प्रेशर येतं आहे आणि सर्वसामान्य लोकांवर, पदवीधरावर, पदवीधर कर्मचाऱ्यावर अन्याय होत असताना सुद्धा गपचीप बसावं लागते पक्षाच्या आदेशामुळं. त्यामुळं मला सर्वसामान्य लोकांनी माझी उमेदवारी ही केलेली, मी अपक्षच आहे, अपक्षच राहणार आहे आणि निर्भीडपणे मला अपक्ष राहून ह्या सर्व पदवीधरांची आणि पदवीधर कर्मचाऱ्यांची बाजू मांडता येईल. त्यामुळं मी पक्षाचा अजिबात विचार करणार नाही.
म्हणजे आपल्या मते यावेळेस पदवीधरांच्या आईवडील समाधानी होणार आहेत असं आपलं मत आहे.
100% होणार.
शेवटी काय सांगाल पदवीधर मतदारला?
मी पदवीधर मतदारांना एकच आव्हान करतो की तुमच्यासारखा एक चळवळीतला माणूस, एक बेरोजगारीचे चटके सोसलेला एक शेतकऱ्याचा मुलगा ग्रामीण भागातला आणि या प्रस्थापित लोकांना एक धडा शिकवण्यासाठी जो असंतोष आहे आणि जे पदवीधरांचा बॅकलॉग आहे, अनेक पदवीधरांचे प्रश्न आहेत, ते पदवीधर कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडविण्यासाठी एक तुमच्या भावाला, एक तुमच्या सहकार्याला संधी द्या. या निवडणुकीमध्ये सिद्धेश्वर आत्माराम मुंडे नावासमोर प्रथम पसंतीचं मत देऊन मला विजय करा. माझा हात धरून तुम्ही मतदान काम करून घेऊ शकता, असा मी सर्वसामान्य माणूस आहे, एवढंच मी त्यांना सांगू इच्छितो.